जम्मू काश्मीरमधील पहलगाम या ठिकाणी आतंकवाद्यांनी हल्ला केला आणि यामध्ये अनेक पर्यटकांना जो आहे तो आपला जीव गमवावा लागला. या हल्ल्याला प्रत्युत्तर म्हणून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली ऑपरेशन सिंदूर राबवण्यात आला आणि तोच देखावा जो आहे तो आज महाडच्या रोहिदास तरुण विकास मंडळ या सार्वजनिक ठिकाणच्या बाप्पाच्या आजूबाजूला तयार करण्यात आलेला आहे. आपण हे दृश्य पाहता, यामध्ये आपण पाहिलं तर सैन्य दल दाखवण्यात आलेलं आहे, आतंकवादी आहेत, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत आणि राफेल आहेत. खरं तर ज्या वेळेला हा हल्ला जो करण्यात आला आतंकवाद्यांनी आणि त्यामध्ये अनेक पर्यटकांना जे आहे ते आपला जीव गमवावा लागला आणि त्यालाच उत्तर म्हणून ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून काही मिनिटातच जे आहे ते पाकिस्तानमधील अनेक दहशतवादी हड्डे जे आहेत ते उद्ध्वस्त केले होते. आणि याच संदर्भात आपल्या बोलण्यासाठी मंडळाचे अध्यक्ष आणि पदाधिकारी आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की खरं तर आज देखावा आपण सादर केला ऑपरेशन सिंदूर, काय नेमका संदेश याच्यातून देण्याचा प्रयत्न आपला असेल?
पहलगाममध्ये झालेल्या भारतीय नागरिक जे पर्यटनासाठी गेले होते त्यांच्यावर झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ आम्ही हा देखावा सादर करत आहोत. पहलगाममध्ये कितीतरी माता भगिनींना जात धर्म विचारून त्यांना मारण्यात गेलेलं आहे, त्यांचं कुंकू उद्ध्वस्त केलेलं झालेलं आहे आणि ह्याचा त्या धडा शिकवण्यासाठी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी लष्कराच्या साहाय्याने जे ऑपरेशन सिंदूर ही मोहीम राबवली आणि पाकिस्तानमध्ये असलेल्या अतिरेकी छावण्यांना उद्ध्वस्त केलं भारतीय सैन्य दलांनी, ह्या जनजागृती होण्यासाठी हा आमच्या मंडळातर्फे देखावा दाखवण्यात आलेला आहे.
निश्चितच आपण पाहिला तर आतंकवाद्याने केलेल्या हल्ल्यानंतर कशा पद्धतीने देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सैन्याने जो प्रत्युत्तर ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून दिला आणि तोच दाखवण्याचा प्रयत्न जो आहे तो मंडळाकडून या साका देखाव्यातून दाखवण्यात येत आहे. अजेश नाडकर, Jai Maharashtra news, Raigad.